सिकलसेल ॲनिमिया या दुर्धर आजार असलेल्या पोटच्या तेरा वर्षी वर्षाच्या मुलीवर अत्याचार करत तिला गर्भवती करणाऱ्या माणुसकीला काळिंबा फासणारी घटना नंदुरबार जिल्ह्यात घडली होती. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाची सार्वजनिक सुट्टी असतानाही मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं घटना गांभीर्यानं घेत सुनावणी ठेवली. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांच्यासमोर झालेल्या सुनावणीत वैद्यकीय अहवाला आधारे पीडित मुलीच्या पोटातील गर्भ काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाची सार्वजनिक सुट्टी असताना मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं घटना गांभीर्यानं घेत सुनावणी ठेवली. न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांनी न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांच्यासमोर झालेल्या सुनावणीत वैद्यकीय अहवालाआधारे पीडित मुलीच्या पोटातील गर्भ काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सुट्टीच्या दिवशी दिवस असतानाही मानववादी दृष्टिकोनातून सकाळी साडेदहा वाजता खंडपीठाने आदेश पारित करत शासनाच्या सर्व विभागांना तातडीने कामाला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील एका तेरा वर्षीय वर्षीय अल्पवयीन मुलीवर स्वतःच्या वडिलांनीच बलात्कार केला होता. अल्पवयीन मुलगी ही सिकलसेल ॲनिमिया या दुर्धर आजाराने ग्रस्त आहे. वडिलांच्या अत्याचारापासून मुलीला गर्भधारणा झाली. कुटुंब गरीब परिस्थितीतून असल्यानं संबंधित बाब बाहेर पडल्यास आपली बदनामी होईल या भीतीनं काही दिवस हा प्रकार लपून ठेवण्यात आला. परिस्थिती हाताबाहेर गेल्यावर अखेर या प्रकरणात गुन्हा दाखल झाला. संबंधित प्रकरणावर खंडपीठात आल्यानंतर नंदुरबार जिल्हा शासकीय रुग्णालयाचा अहवाल मागवण्यात आला. खंडपीठात या प्रकरणावर तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सुनावणी झाली. खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती वाय जी खोब्रागडे यांनी प्रकरण सविस्तरपणे ऐकलं आणि प्रकरण ऐकल्यानंतर नंदुरबार शासकीय रुग्णालयाचा अहवाल मागितला आणि रुग्णालयाने चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सविस्तर अहवाल सादर केला. अहवालात नमूद केले होते की मुलगी आणि होणाऱ्या बाळाला दोघांनाही धोका आहे. बाळ ठेवले आणि जन्मल्यानंतर मुलीस असलेला सिकलसेल ॲनिमियाचा आजार त्याला बळावू शकतो, त्यामुळे धोका असला तरी गर्भपात करणे हाच एक त्याच्यावर उपाय असू शकतो, असं अहवालात स्पष्ट नमूद केलं होतं. जन्मल्यानंतर बाळाला इजा होऊ शकते. अहवालात खंडपीठाने संबंधित गर्भ काढून टाकण्याचे आदेश दिले. P C P N D T level centre हे नंदुरबार येथे नसून छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयात आहे. त्यामुळं घा खंडपीठाने सतरा सप्टेंबर रोजी तत्काळ मुलीचा गर्भ काढून टाकण्याचे आदेश दिले. तसेच पुण्यातील तपासणी अधिकाऱ्याला पुरावे जमा करण्याचे आदेश दिले. शासनाच्या वतीने सहाय्यक सरकारी वकील नेहा कांबळे यांनी बाजू मांडली, तर पीडित मुलीच्या वतीने ॲडव्होकेट शिल्पा औचा शेरखाने यांनी युक्तिवाद केला. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.